नवापूर शहरातील सायबर गुन्हे व त्यांचे स्वरूप यात दिवसेंदिवस वाढ होत असून त्यांचा बिमोड करण्यासाठी संघटित प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत भारतीय रिझर्व्ह बँकेचे लायझनिंग अधिकारी आकाश काबरा यांनी व्यक्त केले. येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात तथा भारतीय रिझर्व्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमाने वित्तीय जागरूकता या विषयावर आयोजित एकदिवसीय कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार शिरीष नाईक होते. उद्योजक शीतलबेन वाणी यांनी उद्घाटन केले. रिझर्व्ह बँकेचे मुंबई येथील सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश व सूरज सिंग, सहाय्यक विजय जाधव, भारतीय स्टेट बँकेचे विभागीय मुख्य प्रबंधक संतोष कुमार सोनी, नवापूर शाखा व्यवस्थापक अतुल देबाटे, बँक ऑफ महाराष्ट्राचे जळगाव विभागीय मुख्य प्रबंधक ऋषिकेश घोरपडे, शाखा व्यवस्थापक परमार, संस्थेचे कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, संचालक कासिमभाई मुल्ला, दिलीप पवार, नुरजी वसावे, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, नवापूर मर्कंटाईल बँकेचे संचालक रशीदभाई टिमोल, व्यापारी राजूभाई नाथूलाल अग्रवाल, हाजी मुसाजीभाई बलेसरिया, मार्च शैक्षणिक संस्थेचे मानद सचिव अनिलभाई पाटील, ॲडव्होकेट अनिल शर्मा, ॲडव्होकेट रोशन नाईक, जिमी सेठ, शहरातील सनदी लेखापाल, व्यापारी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. लायझनिंग अधिकारी आकाश काबरा यांनी मार्गदर्शन करताना पुढे सांगितले की लोकप्रतिनिधी किंवा मित्र व नातेवाईक यांच्या नावाने व ते अडचणीत आहेत या आशयाचे फोन करून रक्कम हडपण्याचे प्रयत्न अलीकडे वाढले आहेत. अशा प्रसंगी भावनिक न होता सजगतेने असे प्रयत्न कसे हाणून पाडले जाऊ शकतात याविषयी त्यांनी माहिती दिली. आज प्रत्येक घरातील व्यक्तींचे कुठेतरी बँकेत खाते असते. प्रत्येक खातेधारकांना विविध अडचणी व काही प्रसंग फसवणुकीचा सामना करावा लागतो. प्रत्येक ग्राहक हा राजा मानून त्यांच्यापर्यंत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बँकांनी पुढे येऊन ग्राहकांची सेवा करण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. कार्यशाळेचे उद्घाटक उद्योजक शीतलबेन वाणी यांनी शहरात विविध बँकांच्या शाखांची स्थापना, विस्तार अशा स्मृतींना उजाळा दिला. बँकेच्या व इतर सर्व व्यवहारात ग्राहकांची कशी फसवणूक होते याची माहिती देत त्यांनी कारणीमीमांसा केली. भारतीय रिझर्व्ह बँक आदिवासी भागात अशी कार्यशाळा घेत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. कार्यशाळेच्या निमित्ताने उपस्थित भारतीय रिझर्व्ह बँकेचे अधिकारी, शहर व तालुक्यातील उद्योजक व व्यावसायिकांचे स्वागत करून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मुंबई कार्यालयाने महाविद्यालयात ही कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल आमदार शिरीष नाईक यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आदिवासी भागात वित्तीय साक्षरता वाढीस येण्यासाठी व अलीकडे वाढीस आलेल्या सायबर गुन्हे प्रकरणांना रोखण्यासाठी या कार्यशाळेचा निश्चितच लाभ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश व सूरज सिंग यांनी चित्रफीतच्या माध्यमातून ग्राहकांची हक्क व कर्तव्याची माहिती देत फसवणूक, गैरप्रकार व इतर अडचणीत ग्राहकांना रिझर्व्ह बँकेकडून कशी मदत, सल्ला व सहाय्य प्राप्त होऊ शकते, यासाठी करावयाची उपाययोजना याविषयी माहिती दिली. दुपारच्या सत्रात शहरातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापक, शिक्षक तथा कर्मचारी यांनी कार्यशाळेचा लाभ घेतला. कार्यशाळेच्या दोन्ही सत्रात आकाश काबरा, स्टेट बँकेचे संतोषकुमार सोनी, अतुल देपाटे, बँक ऑफ महाराष्ट्रचे ऋषिकेश घोरपडे यांनी व्यापारी, विद्यार्थी व शिक्षकांच्या प्रश्नांची उत्तरे देत त्यांच्या शंकांचे निरसन केले. कार्यशाळेत शहरातील व्यापारी, सनदी लेखापाल, डॉक्टर, वकील, व्यापारी, व्यावसायिक, शैक्षणिक संस्थांचे प्रमुख विद्यार्थी सहभागी झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सुरेखा बनसोडे, प्राचार्य नम्रता गामित यांनी केले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, प्राध्यापक अनिल पाटील यांनी आभार प्रदर्शन केले.